लोकमत डिजिटल मीडिया आज निवासी तालुक्याचे आमदार जोड लंगे यांनी जो घडाचा कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित आमचं निवास तालुक्याचे सगळे मतदार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत आमदार साहेब आहेत निवास तालुक्याचे प्रश्न साहेब आहेत मी जो आहेत सगळे अधिकारी आहे तर आहे मला प्रश्न असा विस्तारायचा आमदार साहेबांना आणि तहसीलदारांना की आमदार साहेब शेतकऱ्यांच्या ज्या संदर्भाची उत्सुक आहे उत्कंड आहे की नुकसान भरपाई आता मिळेल म मिळेल किती मिळेल किती मिळेल किती मिळेल अशी परिस्थिती उत्सुक आहे तर परिस्थिती नेमकं काय आहे नेवास तालुक्याची आकडेवारी किती आहे किती शेतकऱ्यांना किती मदतीची अपेक्षा आहे काय परिस्थिती काय झाली तर आपण अनेक वेळेस त्यांची चर्चा केलेली नेवासा तालुक्यात जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये नेवासा तालुक्याचा भाग जवळजवळ पूर्ण तालुक्यामध्ये या बाधित झालेला आहे आणि म्हणून आपण जसा पाऊस होत गेला त्या त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याच्या जा बांधापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला सर्व प्रशासन तालुक्यातलं महसूल असेल अगदी असतील इतरही कृषी खाता असेल सर्वांना बरोबर घेऊन आपण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेलो आणि खरी परिस्थिती बघून आपण पंचनामे केले या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आ, या ठिकाणी आले त्यांना त्यांच्या सगळ्यात आम्ही फिरलो आणि वस्तुस्थिती लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी देखील मान्य केलं की खूप नुकसान नेवासा तालुक्यात झालेलं आहे या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार वि पाटील साहेबांच्या कानावर घातलं आणि जवळजवळ नेवासा तालुक्यात सरसकट पंचनामे प्रशासनानं त्या ठिकाणी केले प्रशासनानं खूप मदत आपल्याला या सर्व प्रक्रियेमध्ये केली आणि म्हणून आपल्या नेवासा तालुक्याचं एक्क्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र जवळजवळ बाधित झालेलं आहे आणि आपल्याला एकशे वीस कोटीच्या आसपास निधी जो बाधित झालेलं क्षेत्र आहे मदत आपल्याला ती अपेक्षित आहे जवळजवळ मला वाटतं आपले प्रक्रिया चालू आहे की बरंचसं जवळजवळ तीस चाळीस टक्के आपले प्रशासनानं काम पूर्ण केलेलं आहे शासनापर्यंत गेलेलं आहे आता काही भागामध्ये निधी आला एखाद्या गावाला नाही आला परंतु मी सातत्यानं सांगतो की ही प्रक्रिया आहे काही ऑनलाईन प्रोसेस आहे काही त्याच्या त्रुटी असतात काही मागं पुढं परंतु नेवासा तालुक्यातलं शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत जो बाधित झालेला शेतकरी आहे ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याला निधी प पर, मिळेपर्यंत मी आणि आपलं प्रशासन त्याचा फॉलो घेणार आहोत आणि लवकरात लवकर सर्व तालुक्याला जो अपेक्षित निधी आहे तो देण्याचे प्रयत्न मी म्हणून आमदार साहेब म्हटले की ऑनलाईन बऱ्याचशा सामान्य माणसामध्ये जो गोंधळ आहे ऑनलाईन संदर्भात की झाली करायची की नाही कंपल्सरी आहे काय सगळी त्या संदर्भात काय परिस्थिती आहे आपले तहसीलदार जे आहेत ते, ते सांगतील त्या संदर्भात ऑनलाईनची काय आपला जो डेटा अपलोड झालेला आहे त्यामध्ये आपण हो के सी होत होती पण या वेळेपासून ज्या लोकांकडून आम्हाला रिपोर्टिंग आली के वाय सी जमा झालेला आहे कारण शेतकऱ्यांचा संपूर्ण डेटा माहितीचा आम्ही अपलोड केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत आवृत्तीचा डेटा पाहिला तर बत्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत आप अपडेट अजून परत होणारच आहे शेतकऱ्यांचं यामध्ये बत्तीस हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले असतात तसे जर शन आहे तर शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता आहे आपल्याला निधी मिळेल मदत मिळेल काय मिळेल दुसरा विषय असा आहे की अत्यंत जेवळाचा विषय आहे आपल्या प्रत्येकाच्या घरात माता माता आहेत वयोवृद्ध माता आहेत त्या त्यांना वृद्धापकाळ पेन्शन योजना या योजनेअंतर्गत शासन एक ठरक निधी देतं मात्र तो अकरा महिन्यापासून बंद आहे तर त्या संदर्भात आमदार साहेब आपले सांगतील की ती परिस्थिती आमदार साहेब अशी आहे की मग बँकेत बऱ्याचशा माता भगिनी चक्र मारतात अक्षर त्यांचा भ्रमिरास होतो अपेक्षा मग होतो तर काय परिस्थिती निकाल त्यावर काय निश्चितपणानं हा एक खरंतर अतिशय गंभीर विषय आहे की ज्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपल्या वयोवृद्ध ज्येष्ठांना जो निधी येतो तो जवळजवळ आठ नऊ महिन्यापासून काही तांत्रिक अडचणीमुळं तो अडकलेला होता सातत्यानं मी या ठिकाणी तालुक्याचे तहसीलदार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या त्रुटी होत्या काही कार्यकर्त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं काही लोकांचे त्या ठिकाणी अपडेट केलेले नव्हते आधार कार्ड आणि बँकेचे काही जे खाते बदलले काही जे सहकार बँकेतून राष्ट्रीयकृत बँकेत खाते गेले थोड्याशा ज्या किरकोळ त्रुटी होत्या आणि शासनाचा पण काही त्याच्यात निधी येणं होतं परंतु आता लवकरात लवकर आत्ताच चर्चा झाल्याप्रमाणे मार्चंटपर्यंतचा निधी लवकरच सर्व जे आपले या योजनेत पेन्शनधारक आहेत त्यांना देण्याचा प्रयत्न करू कारण हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि याच्यात मी स्वतः जातीनं लक्ष नक्कीच धन्यवाद आमदार साहेब आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल आपल्या सर्वांचं तहसीलदार साहेब आहेत व्हिडिओ साहेब आहेत सगळ्यांचं अभिनंदन आभार आणि त्या ठिकाणी होऊया धन्यवाद